Ulhasnagar मध्ये महापालिकेने पुन्हा एकदा बेकायदेशीर बांधकामाविरोधात कडक भूमिका घेतली असून शांतीनगर परिसरातील स्काय डोम हॉलच्या टेरेसवरील तब्बल तीन हजार चौरस मीटर वाढीव अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करत ते जमीनदोस्त करण्याची मोठी मोहीम हाती घेतली आहे. महत्त्वाचे म्हणजे हे बांधकाम नोटीस, न्यायालयीन प्रक्रिया आणि संधी देऊनही नियमित न झाल्याने महापालिकेला अखेर धडक कारवाईचा निर्णय घ्यावा लागला. ulhasnagar camp तीन मधील शांतीनगर परिसरात स्थित रिजेन्सी आणि वाणिज्य संकुलातील स्काय डोम नावाच्या हॉलच्या टेरेसवर मोठ्या प्रमाणात म्हणजे तब्बल तीन हजार चौरस मीटर क्षेत्रफळावर अनधिकृत वाढीव बांधकाम करण्यात आले होते. या हॉलच्या माध्यमातून भाडे वसूल करून व्यवसाय सुरू होता. मात्र हे बांधकाम नियमबाह्य असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांना महापालिकेला दिल्यानंतर या प्रकरणी हालचाल सुरू झाली.
आप देखो, फोन लगाओ, आप टाइम पास करेंगे उतना हॉल का। आइए बादल में आइए, बैठिए। मालूम नहीं है, आप तोड़ रहे हो. दस मिनट ब्रेक करो, बातचीत करते हैं ना. दो साल से क्या बोलते हैं? आपको बोले मैंने रिप्लाई दिया, मैंने बना के दिया, रिप्लाई दिया तो उसके बाद कुछ हुआ नहीं ना. तो फॉलोअप करने का ना, क्या हुआ आगे, क्यों नहीं हुआ, वो तो चलते रहेगा ना कार्रवाई जो है वो थोड़ी आपने।
Ulhasnagar महापालिकेच्या नगर रचनाकार विभागाने या ठिकाणी पाहणी करून बांधकाम बेकायदेशीर असल्याचे निष्पन्न केल्यानंतर हॉलच्या मालकास नोटीस बजावण्यात आली. त्यानंतर देखील बांधकाम नियमित करण्यासाठी दिलेल्या संधीचा फायदा न घेतल्याने आणि प्रकरण न्यायप्रविष्ट होऊन सुद्धा न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सोमवारी अखेर आयुक्त मनीषा आव्हाळे आणि अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्तात हे बांधकाम पाडण्याची कारवाई सुरू झाली. सदर कारवाईसाठी दोन दिवसांचा कालावधी लागणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली. Ulhasnagar मध्ये बेकायदेशीर बांधकाम करण्यासाठी ही मोठी धडकी भरवणारी कारवाई आहे. गणेश शिंपी यांनी काय प्रतिक्रिया दिली ते आपण आता पाहूया.
अ, Ulhasnagar महापालिका क्षेत्रात अ, शांतीनगर या ठिकाणी रिजन्सी कॉम्प्लेक्स आहे. सदर कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर एक अ, स्कायडोम नावाचा हॉल आहे. सदरच्या हॉल मालकाने सुमारे तीन हजार स्क्वेअर मीटर क्षेत्रफळावर वाढीव बेकायदेशीर बांधकाम केले होते. याबाबत आमच्या नगररचना विभागाने त्याला नोटीस बजावण्यात आली होती. नोटीस बजावल्यानंतर त्याला संधी देण्यात आली होती बांधकाम रेग्युलर करण्यासाठी. बांधकाम ते नियमित झालेलं नाही. त्यामुळे जे आमचे सहाय्यक संचालक आहेत त्यांनी सदरचे बांधकाम निष्कासित करण्यासाठी आम्हाला आदेश दिले होते. त्यानंतर मान्य आयुक्त, मान्य अतिरिक्त आयुक्त यांच्या आदेशानुसार आज पोलीस बंदोबस्त होत सदर हॉलचे बेकायदेशीर बांधकाम निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे.